की बाबा ह्या आळ्या जेवढा तुतीचा पाला खाणार, म्हणजे आपण जो पाला टाकलेला आहे तेवढा त्या पाला खाणार, तेवढी त्यांची साईज वाढणार आणि जेवढी त्यांची साईज वाढल्यानंतर तेवढा तो कोस तयार चांगला करणार. शेडमध्ये जरी मुंग्या आल्या, मुंग्या आल्यानंतर त्या प्रत्येक आपण याच्यावर हे असं बारीक ठेवलेलं आहे म्हटल्यानंतर त्या वरती चढत नाही. वरती चढायचं जरी म्हटलं तर त्यांना या पावडरचा आधी फेस करावा लागतो आणि पावडरमध्ये जर त्या मुंग्या गेल्या तर त्या मरून जातात. 100 आळ्या आपल्याकडं, त्या 100 म्हटलं जरी म्हटलं तर 1 किंवा 1.5 एकर त्या पूर्णपणे पाला खाऊन घेतात. आता एवढं तर म्हशी आणि ढोरं पण नाही खात. म्हणजे विचार करा तुम्ही, Reshim उद्योगच्या ज्या आळ्या आहे त्या पूर्णपणे किती पाला खाता आणि ह्या फक्त शेवटच्या 8च दिवसात खाता, म्हणजे एवढा पाला खात्या. म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर 4.5 ते 5 एकरमध्ये आपला तुतीचा प्लॅन सगळा वाढवलेला आहे आणि आपण जे आहे ना ते प्रत्येक महिन्याला बॅच घेतो. त्यामुळं बघू शकता तुम्ही आता आळ्या वगैरे कशा आहे सगळ्या पूर्णपणे. जय श्री महाकाल, नमस्कार, मी हरिओम. कसे आहात सगळे? चांगले असाल. पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल. तुम्हाला तर माहिती आहे, मी जवळपास आता Reshim उद्योगबद्दल व्हिडिओ टाकतोय आपल्या यूट्यूब चॅनलला. आधी टाकला होता तुती लागवड कशी करू शकता, त्यानंतर 2 व्हिडिओ टाकले होते शेडबद्दल, जे पाठीमागं बघताय शेड कसा उभा केलं, त्यामध्ये चंद्रिका रॅक वगैरे कसे विणले वगैरे हे सगळं मी माहिती दिली आहे. चौथा जो व्हिडिओ टाकलेला आहे तो Reshim उद्योगचे जे आळे आहेत ते ट्रान्सपोर्ट होऊन आपल्या शेतात कशा आल्या, त्यांना कसं ठेवलं, स्टार्टिंगला आणल्यानंतर त्याच्यावर काय केलं म्हणून त्या जिवंत राहील. आणि आज आपण बोलणार आहोत त्या आळ्याबद्दल Reshim उद्योगच्या. आता मी जवळपास हे जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर व्हिडिओ ते बघा, कारण की ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. आणि डायरेक्ट हा व्हिडिओ जरी बघितला तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण की खूप इम्पॉर्टंट होणार आहे. आणि Reshim उद्योग ज्यांना करायचा आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, स्वतःला पार्टनरशिपमध्ये असो, मित्राला असो, त्याच्या व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि खरंच जर म्हणायचं झालं तर मी जेवढं Reshim उद्योग डेली अपडेट आहे तेवढं डेली अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलला सगळं टाकतोय, कारण की कधी कधी लेट होतं, एवढं शूट करणं, एडिट करणं आणि अपलोड करणं कधी कधी टाईम होतो. आता चला तुम्हाला Reshim उद्योगच्या आळ्या दाखवतो, काल दाखवलेले, आता त्याची साईज दाखवतो, सगळं दाखवतो. आता पाठीमागं शेड आहे, याच्यात आणखी आपण अपग्रेड केलेलं आहे. आता अपग्रेड जर म्हटलं तर विषय कसा माहिती आहे का, तुम्हाला शेडमध्येच जाऊन दाखवतो. आता हे बघा, शेड ओपन केलं, ओपन केल्यानंतर आता हे बघा शेडमध्ये आलो, बरोबर. हे रॅक वगैरे तुम्हाला दिसतंय ना, हे रॅक वगैरे मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे. हे रॅक वगैरे कसे केलेले आपण, कसं याचं स्ट्रक्चर वगैरे इकडनं झालं इकडनं झालं पूर्णपणे सांगितलेलं आहे. ह्या मशीनबद्दल पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच बोललेलं आहे सगळं, त्यामुळं मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर ते एकदा बघून घ्या. आता हे बघा, आपल्या आळ्यावर आपण ना सध्या सध्या पाला टाकून दिलेला आहे थोडा थोडा, बरोबर. आता याच्यावर विषय कसा माहिती आहे का, आपण याच्यावर पाला टाकलेला आहे, हे एकदम असं म्हणजे जर म्हणायचं झालं तर एकदम असं कवळा कवळा पाला टाकलेला आहे. कारण की कसं असतं माहिती आहे का, त्याची साईज जी आहे ना आळ्याची ती कमी असते आणि कमी असल्यामुळे आपण याच्यावर असं बारीक बारीक म्हणजे एकदम तुतीचे जेवढे शेंडे असेल तेवढे शेंडेच टाकतो फक्त. कारण की जर मोठा मोठा जर पाला टाकला, आता एक्झाम्पल घ्या, हे पण शेंडच आहे, पण याच्यापेक्षा जर साईजला जर मोठा असला, याच्यावर जर टाकलं ना आपण तर प्रॉब्लेम होतो आळ्यांना. आळ्यांना काय प्रॉब्लेम होतो की बाबा आळ्यांना म्हणजे त्यांच्यावर दबाव येतो आणि त्या मरायची पण शक्यता जास्त असते. त्यामुळेच आपण म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर याच्यावर असा बारीक बारीक पालाच टाकतोय, मोठा टाकलं तर मी तुम्हाला सांगितलं काय प्रॉब्लेम होतो म्हणून. आणि आणखी जर म्हटलं शेडमध्ये तर आपण अपग्रेड केलेलं आहे, तुम्ही बघत असाल माझ्या पाठीमागं, म्हणजे असं आपण शेडमध्ये ना पूर्णपणे अशी पन्नी टाकलेली आहे. कारण की विषय कसा असतो माहिती आहे का, आपली जी आधीची बॅच होती, मी इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो. त्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उजी माशीचा एक प्रकार असतो म्हणून. उजी माशी जी असते ना, आता मी तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, आपल्या शेडमध्ये उजी माशी तरी पण आहे. आता ही जी दिसते ना तुम्हाला, ही उजी माशी बरं, बरोबर. ही एक आता हे बघत असाल तुम्ही, इथे एक उजी माशी आहे. ह्या उजी माशीचा विषय असा होतो की ह्या ज्या माश्या आहे ना, इकडनं येत्या आणि डायरेक्ट इथे येत्या, बसून जात्या. आणि ह्या ज्या आहे ना, ह्या आपल्या Reshim उद्योगच्या जेवढ्या आळ्या आहे ना, त्यांना डसत्या. आता एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, समजा एका आळीला जर एक माशी जर डसली तर ती एवढ्या एरियात पूर्णपणे रोग पसरतो आणि रोग पसरल्यानंतर पूर्णपणे रोग पसरायला एकही दिवसाचा टाईम लागत नाही आणि त्यामुळे जवळपास बॅच फेल होऊ शकते आपली. आणि त्यामुळे मी तुम्हाला म्हणजे उजी माशीचं होतं ते पूर्णपणे सांगितलं होतं शॉर्टमध्ये, आज पण सांगतो उजी माशीचा काय प्रकार आहे आणि त्यामुळे बॅच कसं काय भरपूर लोकांच्या फेल होत आहे. आता ही जी उजी माशी ना आपली, ही पाठीमागची जी बॅच बघताय तुम्ही, ही बॅच गेल्यानंतर त्यातलं एक छोटासा एक असा लाल कलरचं हे असतं. कोस वेसल्यानंतर आपण शेवटच्या दिवशी जेव्हा कोस वेसला, कोस वेसल्यानंतर ते खाली पडतं जमिनीत. आता आपल्या जमिनीत जवळपास कसं माहिती आहे का, म्हणजे आपण याच्यावर फक्त थप्पड टाकलेलं आहे. आता कोणी शेड करताना काय करतं, याला पूर्णपणे सिमेंटानं हे करतं, त्याच्यावर फरची पण लावतं, तसं पण जमतं, हरकत नाही आहे. पण आपण फरची वगैरे लावलेली नाही आहे, त्यामुळं आपला जेव्हा कोस वेसला, कोस वेसल्यानंतर आता समजा आपण इथनं असा कोस वेसला, कोस वेसल्यानंतर आपली खाली मातीच आहे पूर्णपणे, बरोबर. आता कोस वेसल्यानंतर ते खाली पडतं, खाली पडल्यानंतर त्याला जवळपास जरी म्हटलं तर एक 6 किंवा 7 दिवसाचा टाईम लागतो. आणि एका म्हणजे ते छोटंसं असतं, म्हणजे एवढं जरी समजा तुम्ही, एवढं असल्यानंतर त्याच्यातून जवळपास 15 ते 20 उजी माशा निर्माण होत्या आणि तयार होत्या. 6 ते 7 दिवस लागते त्यांना फक्त. आणि अशा शेडमध्ये भरपूर आळ्या निर्माण, माशा निर्माण होत्या आणि त्या नुकसान देत्या आपल्या आळ्याला. आणि ती उजी माशी जर खाली पडली त्याच्यातून भरपूर माशा निर्माण होत्या. आणि जेव्हा आपण नंतरची बॅच आणतो त्या बॅचला प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की कसं माहिती आहे का, त्या माश्या वरती आल्यानंतर त्या शेडमध्ये पूर्णपणे पसरत्या आणि जेव्हा आपण आळ्या आणतो शेडमध्ये त्यांचं म्हणजे ग्रोथ खूप फास्ट असते, आळ्यासारखीच ग्रोथ असते त्या माशांची पण. त्या माश्या आल्यानंतर त्या आळ्याला डसत्या, आळ्याला डसल्यानंतर एका जर आळीला ती जर माशी डसली तर 2 आळ्यावर रोग पसरतो. आणि हे रोग फास्ट म्हणजे एवढी जास्त फास्ट प्रोसेस असते त्या रोग पसरायची लय मोठी, म्हणजे जरी जवळपास जरी म्हटलं तर याच्यामुळेच आपली बॅच खराब होते. किलोला जेवढ्या आळ्या आणल्या तेवढ्या किलोला आपलं कोस निघत नाही. त्यामुळेच हे कारण असतं की बाबा कोस कमी व्हायचं, बॅच फेल व्हायचं आणि हे एक आळ्याचं झालं. आता आणखी एक जर म्हटलं तर Reshim उद्योगचा फेलियरचं जरी म्हटलं तर मुंग्या वगैरे झाल्या, उंदरं वगैरे झालं, वरतून शेडला जर कव्हरिंग नसलं तर म्हणजे पाली वगैरे झालं, काही पण झालं, ते आपण त्याच्यावर बारीक निरीक्षण ठेवलं पाहिजे. तसंच शेड आपण तयार केलं पाहिजे. आणि ह्या ज्या आळ्या असत्या मी तुम्हाला काल दाखवली आता साईज, आता हे बघा तुम्हाला आज पण आळ्याची साईज दाखवतो म्हणजे केवढी मोठी. आता मी दररोज जेवढी आहे तेवढी हातावर घेऊन दाखवतो. आता कालच्यापेक्षा आज थोडी वाढलेली आहे, बरोबर आहे की नाही. आता ही 21व्या दिवशी तुम्हाला दाखवल की त्याची साईज केवढी होती, म्हणजे साईज तर तुम्हाला दररोजच दाखवल, त्याच्यात काही विषय नाही. पण ह्या यांचा एकच फंडा असतो की बाबा ह्या आळ्या जेवढा तुतीचा पाला खाणार, म्हणजे आपण जो पाला टाकलेला आहे तेवढा त्या पाला खाणार, तेवढी त्यांची साईज वाढणार आणि जेवढी त्यांची साईज वाढल्यानंतर तेवढा तो कोस तयार चांगला करणार. आता म्हटलं होतं ना की बाबा शेडमध्ये मुंग्या वगैरे पण येऊ शकते, कारण की आपल्या शेडला फक्त जास्त काही कव्हरिंग नाही आहे, फक्त एक जाळी आहे आणि एक ग्रीन कलरची नेट आणि बाहेरून पोते, बरोबर आहे की नाही. आता त्याच्यातून जर म्हटलं समजा मुंग्या आत यायला येऊ शकत्या, आत कशा पण येऊ शकत्या. आता जाळी म्हटल्यानंतर त्या कतरून कतरून पण येऊ शकत्या, पण मुंग्या तशा आत येत नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, मुंग्यांना एक नेचर असतं की त्यांना आळ्याचा वास येतो आणि वास आल्यानंतर त्या शेडमध्ये येऊ शकते. याचं एक प्राकृतिक असतं त्यांचं पण. आता समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आता एक आळी आहे, बरोबर. आता इथं सध्या खाली पडणार नाही, पण त्याची जेव्हा साईज मोठी होईल, साईज मोठी झाल्यानंतर ती पाला खायला इथं आली, पाला खायला जर खाली पडली तर खाली पडल्यानंतर इथं जर समजा पडली तर मुंग्या येऊन तिला खाऊ शकते आणि अशा प्रकारे मुंग्या शेडमध्ये येतात. याचं पण काळजी घ्यायची आपल्याला, म्हणजे काळजी घेऊ शकतो आपण त्याची. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा आपण प्रत्येक रॅकला ना अशी एक खाली हे ठेवलेलं आहे आणि हे ठेवल्यानंतर आपण ना त्याच्यावर एक औषध ठेवलेलं आहे, औषध टाकलेलं आहे. त्या औषधामुळे पण मुंग्यावरती चढत नाही. आता जर समजा एक्झाम्पल जरी समजा शेडमध्ये जरी मुंग्या आल्या, मुंग्या आल्यानंतर त्या प्रत्येक आपण याच्यावर हे असं बारीक ठेवलेलं आहे म्हटल्यानंतर त्या वरती चढत नाही. वरती चढायचं जरी म्हटलं तर त्यांना या पावडरचा आधी फेस करावा लागतो आणि पावडरमध्ये जर त्या मुंग्या गेल्या तर त्या मरून जातात. आणि राहिला विषय तर ती आळ्या Reshim आळ्या पाला किती खाणार, स्टार्टिंगचे जेवढे दिवस आहे तेवढे त्या जवळपास एक 15 ते 16 दिवस तुतीचा पाला कमीच खात्या. पण जेव्हा चौथा मोड उठतो, चौथा मोड उठल्यानंतर त्या एवढा भयंकर पाला खात्या, म्हणजे जवळपास 100 आळ्या आपल्याकडं, तर 100 म्हटलं जरी म्हटलं तर 1 किंवा 1.5 एकर त्या पूर्णपणे पाला खाऊन घेतात. आता एवढं तर म्हशी आणि ढोरं पण नाही खात, म्हणजे विचार करा तुम्ही Reshim उद्योगच्या ज्या आळ्या आहे त्या पूर्णपणे किती पाला खाता आणि ह्या फक्त शेवटच्या 8च दिवसात खाता, म्हणजे एवढा पाला खात्या. आता समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आपण जर इथं पाला टाकला, इथून पाला टाकूस तर त्या कोपऱ्यापर्यंत जर गेलो तर इथला पाला सगळा संपून जातो, म्हणजे एवढी त्यांची स्पीड असते पाला खायची. आणि हे फक्त चौथ्या मोड उठल्यानंतर आहे. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की 4 मोड असते पूर्णपणे, ते 4 मोड हे पण मी तुम्हाला सांगतोच आहे, त्याच्यात काही विषय नाही आहे. पण आता तुम्हाला सांगतो 100 आळ्या म्हटल्यानंतर आता सध्याचं तुम्ही एक रॅकमध्ये बघत असाल, कारण की आळ्याची साईज ना ही एकदम छोटी आहे. आता तुम्हाला सांगतो जवळपास आपण जसे जसे आळ्याची साईज वाढन तुतीचा पाला खाऊन तसं त्यांना आपण अपग्रेड करणार, म्हणजे ह्या याच्यातून काही फांद्या उचलणार, खाली शिफ्ट करणार, खाली शिफ्ट करून इकडे शिफ्ट करणार, मग इकडचं फुल भरल्यानंतर परत इकडे शिफ्ट करणार. आणि आपण प्रत्येक रॅक जरी म्हटलं तर आपण प्रत्येक रॅकच्या खाली एक पेपर टाकतोय. आता हा पेपर आहे बघा, तो हा पेपर आपण टाकतोय, कारण की हा पेपर जर टाकला ना तर हा पेपर टाकल्यानंतर माशा आपलं आळ्या वगैरे खाली पडू शकत नाही. आणि जर पेपर टाकला नाही तर हे प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की फक्त हे एक वायरच आहे ना, त्यामुळं आपण त्याच्यावर एक म्हणजे म्हटलं तर एक पेपर पण ठेवतो. वायर जरी म्हटलं तर आपण जवळपास 4.5 ते 5 एकरमध्ये तुतीची लागवड केलेली आहे, म्हणजे तुती तेवढी वाढलेली आहे. आता हे जे तुम्ही बघताय हा जो प्लॉट आहे ना, हा जवळपास 1.5 एकरमध्ये आपण एक थोडे दिवस झाले लागवड केलेली. आणि हा जो वरचा प्लॉट आहे याच्यात ऑलरेडी तुती आपली पाला खायसारखी येतेच आहे, म्हणजे आपण आता मागच्या बॅचला कट केलेली आहे. त्यानंतर आपला इथं एक प्लॉट आहे, हा पण प्लॉट पूर्णपणे मागच्या बॅचला सगळा खाऊन घेतलेला आहे. आणि तुम्हाला दाखवतो बघा, समोर पण आपला एक प्लॉट आहे. आता हे बघा, तुम्ही पलीकडे बघत असाल तिकडं, हा जो पलीकडचा हिरो आहे हा पण एक तुतीचा प्लॉट आहे पूर्णपणे. आता ह्या बॅचला आपण हा कट करणार आहे, नाहीतर आपला इकडे शेडच्या साईडला पण एक तुतीचा प्लॉट आहे. म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर 4.5 ते 5 एकरमध्ये आपला तुतीचा प्लॅन सगळा वाढवलेला आहे. आणि आपण जे आहे ना ते प्रत्येक महिन्याला बॅच घेतो. आता हे बघा, इथं पण तुतीचं आहे. आता हे जे आहे ना हे आपण ह्या आळ्याला इथून पाला कट करून घेणार आणि ह्या शेडच्या पाठीमागं पण आहे, ते तुम्हाला तर दाखवतोच. आणि आता मी इंस्टाग्रामला व्हिडिओ वगैरे टाकतोय, त्यातनं माझे भरपूर जण कॉन्टॅक्ट घेत आहे. मी प्रत्येक जणांशी कन्व्हर्सेशन करतोय Reshim उद्योगबद्दल. त्यात मला भरपूर जणांचे क्वेश्चन असतात की दादा आम्ही ते शेड कसं उभं करू शकतो सरकारच्या अनुदानातून वगैरे. हे मी पूर्णपणे ना एक शेडचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये पूर्णपणे सांगितलेलं आहे. मी सगळ्यांना तेच सजेस्ट करतो की तुम्ही व्हिडिओ बघा, त्यानंतर आपण डाऊट क्लिअर करू. मी सगळ्यांची कन्व्हर्सेशन करतो, असं नाही. आणि तुम्हाला जरी काही जरी डाऊट असला तर बिंदास तुम्ही कमेंट करा, मी पूर्णपणे तुमचे डाऊट जे आहे ते क्लिअर करेन. कॉन्टॅक्ट असो, मॅसेजद्वारे असो, पूर्णपणे क्लिअर करून देईल. आणि त्यात मला एक जणांचा मॅसेज आला होता यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर की तुम्ही एक कुक्कुटपालनचा पण व्हिडिओ अपलोड करा. आता कुक्कुटपालन तर आमच्या एरियामध्ये कोणी करत नाही, पण जसं मला कुक्कुटपालनचं समजा जर कोणी जर भेटलं तर समजा कुक्कुटपालन आम्ही वगैरे करतो, तर त्याच्याकडे नक्की इन्फॉर्मेशन घेऊन नक्की व्हिडिओ अपलोड करलच, त्यात काही विषय नाही. आणि आणखी एक गोष्ट की माझे इंस्टाग्रामला 10K follower complete झालेले आहे, म्हणजे वाढत आहे, ग्रोथ होती तेवढी, कारण की तुमचा सपोर्ट तेवढा आहे माझ्यावरती. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी एक शेती करतोय, बॅचलर फार्मसी कंप्लीट करून Reshim उद्योग करतोय. आणि जर महत्त्वाचं म्हटलं तर मला आणखी भरपूर मेसेज येत आहे. मी तेवढे मेसेज म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, आता त्यात जर म्हणताय की आम्हाला 1 एकरच जमीन आहे, 2 एकरच जमीन आहे, 3 एकर जमीन आहे, विषय कसा आहे माहिती आहे का, जमिनीचा विषयाने तुम्ही दुसऱ्याकडनं जमीन पण घेऊन Reshim उद्योग करू शकता. आणि Reshim उद्योग करा असं पण नाही आहे, जर असेल इच्छा तरच करू शकता. आता त्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जवळपास 100 आळ्या जर म्हटला तर एक 1.5 किंवा 2 एकर तुतीचा पाला लागतो, म्हणजे हार्डली 1.5 एकर तरी तुतीचा पाला लागतोच लागतो. तर त्यामुळं आपलं एक शेड कसं उभं करणार, त्यानंतर तुतीची लागवड कशी करणार, तुतीच्या लागवडीचं मी एक व्हिडिओ डिटेलमध्ये पूर्णपणे तुम्हाला सांगितलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. त्यामध्ये मी पूर्णपणे सांगितलेलं आहे तुम्ही एक रोप कसं लावू शकता, त्याची ग्रोथ कशी होऊ शकते. आणि आता मी सिरीज टाकण्याचा प्रयत्न करतोय आळ्यांचा पूर्णपणे. आळ्या आपल्या शेडमध्ये आहेच आहे, आळ्या मी पूर्णपणे अपडेट देणार तुम्हाला. विषय कसा असतो, रोग म्हणजे सरळ जरी म्हटलं तर जे माझ्याकडनं फेलियर झालं आहे, मी ज्या फेस केलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार, जेणेकरून तुम्ही Reshim उद्योग जर स्टार्टअप करायचं म्हटल्यानंतर तुमच्याकडनं ती चुकी होऊ नये म्हणून. की एक जरी म्हटलं तर ह्या चंद्रिका आहे. आता ह्या चंद्रिकाचा विषय काय हे तुम्हाला मी नंतर सांगाल, कारण की जेव्हा आळ्या कोस तयार करताना तर ह्या चंद्रिकाचीच गरज असते आणि ह्या चंद्रिकाचा विषय मी तुम्हाला नंतर सांगतो की बाबा नेमकं काय उपयोगी पडतं म्हणून. तुम्ही आता बघू शकता आपल्या शेडला सकाळचाच टाईम आहे, जवळपास 10 पण नाही वाजले, आणखी मोटर चालू आहे. तर आपण शेडला ना पूर्णपणे असं पाणी लावलेलं आहे आणि पाणी लावलं म्हणजे हे कोण काय बाबा सगळं शेड वगैरे जे आहे ना ते थंड पडू म्हणून. जेव्हाच जरी सरळ जरी म्हटलं, जेव्हा शेड थंड पडेल तेव्हा त्या तुतीचा पाला आळ्या खाणार. आणि जर शेड जर समजा टेम्परेचर वगैरे जर हललं थोडं पण तर त्यात पाला खाऊ शकत नाही, कारण की त्यामध्ये पण खूप मोठा प्रॉब्लेम होतो.
कडी लावली, बाकी काही विषय नाही.
आणि त्यामध्ये पण खरंच प्रॉब्लेम होतो. हे सगळं टेम्परेचर वगैरे मेंटेन ठेवावं लागतं, बारीक बारीक गोष्टी ज्या असतात त्या बारीक गोष्टी बघावं लागतात. आणि बाकी काहीच नाही आहे, फक्त Reshim ज्या आळ्या आहे ह्या फक्त तुतीचा पालाच खात्या, बाकी काहीच नाही. पण ह्या तुतीचा पाला खायला भरपूर गोष्टीची काळजी घ्यावी लागते. आता तुम्ही बघताय आपल्या ज्या आळ्या आहे ज्याची साईज वगैरे कशी विषय येतं, म्हणजे ह्या ज्या आहे ना ह्या पाला बघताय आता खाण्यासाठी, आणि यांची साईज कमी म्हटल्यानंतर त्या हळूहळू पाला खात्या. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आपण याच्यावर चुना वगैरे मारला होता रोग वगैरे येऊ नये म्हणून, त्यामुळं बघू शकता तुम्ही आता आळ्या वगैरे कशा आहे सगळ्या पूर्णपणे. आणि आपण आणखी एक याच्यावर जरी म्हटलं रोग वगैरेचं झालं तर आपण विजेता सप्लिमेंट जे पावडर आहे हे मारत असतो, कारण की हे जर असलं तर त्यांच्यावर जेवढा रोग यायची शक्यता असते तेवढा रोग येत नाही. विजेता सप्लिमेंट नाव आहे बघा त्या पावडरचं, ते पण आपण त्याच्या आळ्यावर पूर्णपणे मारून देतो. आणखी पण मी आज गोणीत ना पावडर घेऊन आलो बघा, म्हणजे पावडर वगैरे हे सगळं जेवढं आपल्याला रेशीमसाठी लागतं. आता हे जे पावडर आहे हे तुम्ही बघत असाल, हे नेमकं काय विषय हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगाल की बाबा आपण रेशीमचं म्हणजे हे काय वगैरे असू शकतं, याचं काय काम पडतं, हे तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो काय तर. आज तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ हा बघितलाच तर काही विषय नाही.
बघा कसा पाला खाता येतो.
तर बाकी काही नाही, एवढ्याच गोष्टीची काळजी घ्यावी लागते. आता आज मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलंच आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार की बाबा नेमकं पावडर आपण कोणते कोणते आणतो, आळ्यासाठी काय काय लागतं वगैरे, हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर खरंच कमेंट करा, कारण की तुमच्या एका कमेंटला मला आणखी ऊर्जा भेटते, आणखी पॉझिटिव्हली वाईब भेटते आणि त्यानुसार मी व्हिडिओ आणखी बनवू शकेल आणि सगळं तुम्हाला पूर्णपणे माहिती देऊ शकेल. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्याला Reshim udyog करायचा आहे, पार्टनरमध्ये असो तुम्हाला करायचा असेल तर त्याच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे खूप खूप धन्यवाद. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दलच नवीन व्हिडिओमध्ये.